शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने आजपासून पालघर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलनाला सुरुवात केली आहे. जिल्ह्यातून जाणाऱ्या प्रकल्पांमध्ये शेतकऱ्यांच्या संपादित झालेल्या जमिनीचा योग्य मोबदला शेतकऱ्यांना दिला नसल्याने बोईसर तारापूर एम I D सीतील केमिकल माफियांचा वाढलेला हौदोस यासह आपल्या विविध अकरा मागण्यांसाठी पालघरमधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या दोन्ही जिल्हा प्रमुखांच्या नेतृत्वाखाली या बेमुदत धरणे आंदोलनाला सुरुवात करण्यात आली आहे. प्रशासनाला वारंवार पत्रव्यवहार करून देखील प्रशासन याकडे गांभीर्याने बघत नसून यापुढील आंदोलन हे आणखीन तीव्र करणार असल्याचा इशारा देखील यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून देण्यात आला आहे.
हे आंदोलन आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने इथे उभं केलेलं आहे. आज सकाळीच राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष असतील, काँग्रेसचे प्रतिनिधी असतील, यांनी सगळ्यांनी इथे हजेरी लावलेली आहे आणि त्यांनी आपलं समर्थन दिलेलं आहे. तसंच आदिवासी संघटना आहेत त्यांनीसुद्धा यात समर्थन दिलेलं आहे. आम्ही सगळे कार्यकर्ते जिथपर्यंत न्याय मिळणार नाही तिथपर्यंत इथे आम्ही बसून राहू. वेळ पडली तर याच्यापेक्षाही उग्र आंदोलन करू, परंतु आता आम्हाला न्याय पाहिजे, कारण हे सगळे प्रकल्प गेल्यानंतर इथला शेतकरी भांडायला कुठेही जाणार नाही, म्हणून आम्हाला त्यांना न्याय मिळवून द्यायचा आहे. इथल्या इंडस्ट्रीमधून निघणारा जो केमिकल घनकचरा आहे त्याची विल्हेवाट लावणारी टोळी आहे, त्या टोळीवर कारवाई झाली पाहिजे. जे बोगस पोलीस ऑफिसर आहेत, जे पत्रकारांवर असतील, सामाजिक संघटनांच्या कार्यकर्त्यांवर असतील केसेस करतात, त्या बोगस पोलिसांवर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. आणि ज्या उपविभागीय अधिकाऱ्यांनी या ठिकाणी इथल्या जनतेचे पैसे लुटण्याचं काम केलं, मयत शेतकऱ्यांच्या नावाने आणि बोगस शेतकऱ्यांच्या नावाने जी मोठी लूट केली, त्या तोरसकर सारख्या अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. या सगळ्या प्रमुख मागण्या घेऊन आम्ही इथे बसलेलो आहोत.
आणि हे आंदोलन कशासाठी?
लोकांच्या या जिल्ह्यातल्या अनेक कामं आहेत, ती कामं झालेली नाहीत आणि आपण अनेक वेळा या जिल्हाधिकारी कार्यालय असेल किंवा इतर जे संबंधित विभाग आहेत त्यांना पत्रव्यवहार केला, परंतु त्या पत्रव्यवहारावर कोणतंही काम होताना दिसत नाही. स्थानिकांना जो रोजगार पाहिजे किंवा स्थानिकांच्या जागेतून जे प्रकल्प गेले आहेत त्या प्रकल्प पीडितांना सुद्धा आजपर्यंत न्याय देऊ शकलेले नाहीत. आणि बेकायदेशीर जे धंदे आहेत किंवा इंडस्ट्रियलचा प्रश्न असेल की ज्यामध्ये सत्तर टक्के स्थानिकांना रोजगार मिळाला पाहिजे, इथल्या जे इथले प्रकल्प आहेत त्या प्रकल्पांमध्ये टेंभी खडाळ्यासारख्या गावाचा जागा जाते त्या बुलेट ट्रेनमध्ये, परंतु त्यांना आजपर्यंत न्याय दिलेला नाही. त्यांना कुठेतरी औरंगाबाद खंडपीठाकडे जा किंवा कुठे जा, तर इथला शेतकरी गरीब आहे, तो खंडपीठाकडे जाऊ शकत नाही. त्यांना इथल्या इथे न्याय मिळाला पाहिजे. ज्या लीजच्या जमिनी आहेत तिथल्या, त्या लीजच्या जमिनी आपले जे इथले स्थानिक भूमिपुत्र ज्या कसतात किंवा जे तिथे कोणबी उत्पादन असेल, मीठ उत्पादन असेल, त्या शेतकऱ्यांच्या जमिनी काढून घेण्यासाठी नोटीस काढल्या जातात, परंतु बाहेरच्या ज्या शेकडो एकर जमिनी दिलेल्या आहेत त्यांच्यावर कोणतीही कारवाई होत नाही. आणि ह्या सगळ्या विशेष सगळ्या मागण्या घेऊन, तसंच या बोईसरमधल्या ज्या केमिकल इंडस्ट्रीज आहेत त्या केमिकल इंडस्ट्रीमधून जो केमिकल वेस्टेज निघते किंवा ड डस्ट निघते, ह्या डे डस्टची विल्हेवाट लावण्यासाठी किंवा केमिकलची विल्हेवाट लावण्यासाठी मुकेश पाटील आणि त्यांचे सहकारी यांनी एक बोगस कारखाना उभा केलेला आहे आणि त्या बोगस कारखान्यामध्ये हे सगळं केमिकल ड्रममध्ये भरून नेऊन त्याची विल्हेवाट, बोगस विल्हेवाट म्हणजे ती विल्हेवाट लावली जात नाही, तर अशी एक मोठी टोळी सक्रिय झालेली आहे आणि त्या टोळीतून हे सगळं केमिकल रस्त्यावर फेकण्याचं किंवा नाल्यात फेकण्याचं काम केलं जाते. ह्याच्यामध्ये त्यांचे कार्यकर्ते सौरभ आप्पा असतील किंवा ते मुकेश पाटील किंवा आपल्या यांचे माजी आमदार रवींद्र फाटक यांचा मुलगा, हे सगळे ह्याच्यामध्ये सामील आहेत. परंतु आपल्याकडच्या शेतीचं मोठ्या प्रमाणात त्याच्याने नुकसान होते, कारण कुठे कुठे बोरवेल करून ते सगळं केमिकल आणि ती डस्ट फेकली जाते आणि त्याच्यामुळे इथल्या शेतकऱ्यांना मोठा त्याचा तोटा सहन करावा लागतो. आणि ह्या सगळ्या मागण्यांसाठी जे काही इथले हायवेवरचे बेकायदेशीर धंदे असतील, भंगार माफिया असतील, केमिकल माफिया असतील किंवा ड्रग्ससारखा प्रकार घडला की समुद्रावर ड्रग्स सापडलं अशा एक खोटी अफवा करून त्यांच्या कार्यकर्त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला जातो. कारण त्या ड्रग्स सापडलेल्यांची जर नार्कोटेस्ट झाली असती तर त्याच्यामधले जे कोणी पुढारी आहेत ते अडकू नये म्हणून त्यांची नार्कोटेस्ट केली जात नाही. या जिल्ह्यातून आपण बॉर्डरवर असल्यामुळे गुजरातमध्ये जे ड्रग्स उतरते ते संपूर्ण ड्रग्स मुंबईमध्ये जाते आणि या ड्रग्सला आपल्या इकडून संरक्षण मिळते, म्हणून हे ड्रग्स किंवा गुटखा असेल ह्या सगळ्या गोष्टी इथून वाहतूक होतात आणि याच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई होत नाही. प्रशासन हे त्यांना मदत करते आणि इथल्या स्थानिक शेतकऱ्यांना असेल किंवा इथल्या नागरिकांना असेल दाबण्याचा प्रयत्न करते. म्हणून या प्रशासनाच्या विरोधात आम्ही या सगळ्या मागण्या घेऊन ज्या जिल्ह्यातल्या अगदी जनतेच्या निगडीत अशा मागण्या आहेत त्या मागण्या सोडवण्यासाठी इथे धरणे आंदोलन करत आहोत.
निवेदन दिलं.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता पालघर न्यूज नेटवर्क हे चॅनल जरूर पहा.